आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कूकरच्या एका शिट्टीमध्ये अशी दाटसर तांदळाची मलाईदार खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. श्रावणी सोमवार आजपासून सुरू होत आहे. श्रावण म्हटला की व्रत वैकल्यांचा महिना. अशा वेळेस आपण विविध नैवेद्य देवाला अर्पण करत असतो. फक्त तीन पदार्थांपासून विशेषतः ह्या खिरीमध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केला नाही. गूळ घालून फक्त तीन पदार्थांपासून आणि झटपट ही खीर कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया आजच्या recipe ला. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तांदळाची खीर करण्यासाठी सर्वात आधी इथे मी मेजरमेंट कपचा पाव कप भरून बासमती तांदूळ घेतले आहेत. कोणत्याही प्रकारच्या तांदळाचा वापर केलात तरी चालेल, अगदी रोजच्या वापरातले तांदूळ वापरलेत तरी चालेल. बासमती तांदळाला एक छान सुगंध असतो म्हणून त्याचा मी वापर केला आहे. आता हे तांदूळ मी न धुता फक्त ओल्या कापडावर असे पुसून घेणार आहे. त्यासाठी एक रुमाल मी पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतला आहे आणि त्याने असे तांदूळ पुसून घेणार आहे. तांदूळ धुवून सुद्धा घेऊ शकता, पण मग आपण कुकरमध्ये जेव्हा परतवू तेव्हा ते तुपामध्ये चिकटले जातात, त्यामुळे मी तांदूळ असे छान पुसून घेणार आहे. आता गॅसवर मी एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला एक चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी फार जास्त तुपाची गरज भासत नाही, त्यामुळे फक्त एक चमचा तूप आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे आणि चांगलं ते वितळवून गरम करून घ्यायचं आहे. एकदा तूप चांगलं गरम झालं की यामध्ये सुकामेवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता, बेदाणे आणि चारोळी घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा वापरू शकता. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि एखाद दोन मिनिटं मंद आचेवर बेदाणे चांगले फुलून येईपर्यंत आणि सुकामेवा खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा असे बेदाणे फुलून आले आणि बाकीचा सुकामेवा सुद्धा छान असा परतला गेला, खमंग झाला की तो सुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदा सुकामेवा परतून झाला की जे उरलेलं तूप आहे त्यामध्येच आपण जे तांदूळ पुसून घेतलेले ते घालायचे आहेत आणि हे तांदूळ सुद्धा मंद आचेवर तुपावर एखाद दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजल्यामुळे खिरीला एक छान खमंगपणा येतो. जसजसे आपण तांदूळ भाजत जाऊ तस तसे बघू शकता हळूहळू ते पांढरे व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच ते फुलायला सुरुवात झाली आहे. फार वेळ लागत नाही, एकात दोन मिनिटातच असे तांदूळ पांढरे व्हायला सुरुवात होतात. पूर्णपणे असे तांदूळ पांढरे झाले, त्याचा रंग हलकासा बदलला गेला की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले तांदूळ थंड होत आहेत तोपर्यंत कुकरमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, त्यामधलं अर्ध म्हणजेच पाव लिटर दूध सुरुवातीला घालायचं आहे आणि ह्यामध्येच मी काही केशरच्या काड्या थोड्याशा दुधामध्ये भिजवून घेतलेल्या त्यासुद्धा घालणार आहे. आता हे सर्व दूध व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर या दुधाला एक उकळी आणायची आहे. दूध आपण उकळवत ठेवलंय तोपर्यंत आपण मगाशी जे तुपावर परतून घेतलेले तांदूळ आहेत ते सुद्धा पूर्णपणे गार झाले आहेत.
आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहेत आणि त्याची दरदरीत आपल्याला पूड करून घ्यायची आहे. फार जास्त बारीक पीठ करायचं नाही, दरदरीत पूड ठेवायची आहे, म्हणजे खिरीला खूप छान टेक्स्चर येतं. तांदूळ दळेपर्यंत इथे दुधाला सुद्धा एक उकळी आली आहे. आता हे व्यवस्थित एकदा पळीने मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण जे दळून घेतलेले तांदूळ आहेत ते घालायचे आहेत आणि हे सुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. जसजसे आपण तांदूळ ह्यामध्ये मिक्स करत जाऊ तसतसे ते लगेचच शिजायला सुरुवात होते आणि दूध घट्ट बनायला सुरुवात होते. त्यामुळेच आपण जे बाजूला काढून ठेवलेलं दूध आहे त्यामधलं थोडंसं दूध घालायचं आहे आणि बाकीचं दूध अजूनही शिल्लक ठेवायचं आहे. संपूर्ण दूध घालायचं नाही, कारण आपण जेव्हा कुकरची शिट्टी घेऊ त्यामधून दूध बाहेर पडण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळं दूध न घालता थोडं थोडंसं घालायचं आहे, जेणेकरून तांदूळ व्यवस्थित शिजले जातील. आता लगेचच कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर कुकरला एक शिट्टी घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी इथे झाली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ जाईपर्यंत कुकर गार होण्याची वाट बघायची आहे. पुढच्या काही मिनिटातच कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे बघू शकता व्यवस्थित आपले तांदूळ शिजले गेले आहेत. आता ते पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि ह्यामध्ये आपण जे मगाशी शिल्लक ठेवलेलं दूध आहे ते संपूर्ण घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पळीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. फार कमी वेळातच आपली मस्त अशी तांदळाची झटपट खीर तयार होते. अर्धा लिटरच्या ऐवजी तुम्ही पाऊण लिटर दूधसुद्धा खिरीसाठी वापरू शकता. असं व्यवस्थित मिक्स झालं की मगाशी आपण जे तळून ठेवलेलं सुकामेवा आहे तो सुद्धा यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथे जवळजवळ आपली नव्वद टक्के खीर तयार झाली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की या खिरीला फक्त एक उकळी आणायची आहे. इथे बघू शकता छान अशी खीर उकळली गेली आहे. एकदा अशी खीर उकळली गेली की गॅस लगेचच बंद करायचा आणि ही खीर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आज आपण साखरेऐवजी गुळाची खीर बनवतो आहे, गूळ घालून अगदी पारंपरिक पद्धतीने. त्यामुळे जर आता आपण इथे गूळ घातला तर खीर आपली फाटू शकते. त्यामुळे ही खीर आपल्याला कोमट होईपर्यंत वाट बघायची आहे. पूर्णपणे थंड झालेली खीर मी बाजूला ठेवली आहे. आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे आणि ज्या कपने आपण पाव कप तांदूळ घेतलेले त्याच कपने इथे मी दोन कप चिरलेला गूळ घेणार आहे. म्हणजे आपण तांदळाच्या दुप्पट अर्धा कप एवढा चिरलेला गूळ घेतला आहे. आता यामध्ये फक्त एक ते दोन चमचे भरून पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर हा गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ एकदा पूर्णपणे विरघळला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा विरघळलेला गूळ आपल्याला या खिरीमध्ये घालायचा आहे. इथे मी गूळ गाळून घेते आहे, कारण कधी कधी गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे खीर पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला गूळ असा यामध्ये मिक्स करायचा आहे. खीर गरम असतानाच आपण जर गूळ घातला असता तर मात्र खीर आपली फुटली असती. आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित या खिरीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथे लक्षात घ्या, इथे गॅस मी चालू केलेला नाही. गूळ पूर्णपणे एकजीव झाला की यामध्ये मी अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालणार आहे आणि आज गुळाची खीर बनवतोय त्यामुळे थोडासा जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे.
तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपली दाटसर अशी फक्त तीन पदार्थांपासून तांदळाची खीर तयार आहे. आता ही खीर मी लगेचच सर्व करून घेते आहे. इथे जरी आता तुम्ही खीर गरम करून खाल्ली तरी अजिबात ही खीर फुटत नाही, पण गरम गरम खिरीमध्ये आपण गूळ टाकला तर मात्र फुटते. तुम्हाला माझी आजची गुळाची पारंपरिक पद्धतीने खीर बनवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही खीर बघू शकता किती दाटसर झाली आहे. साखरेऐवजी गूळ घालून एकदा अशी तांदळाची खीर करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipe सह. धन्यवाद.